मी सोहेल जागीरदार बहुजन सेना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष म्हणून काम करतो सोलापूर शहरात खुल्या सुरू आहेत विविध चौकामध्ये विविध परिसरात म्हणजे जेलरोड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सदर बाजार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मध्ये खुल्या मोठ्या प्रमाणामध्ये दुगार्टे चालू आहेत याची याची दखल पोलीस प्रशासन घेत नाही त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर धरणे आंदोलन चालू आहे आज आंदोलनाचा चौथा दिवस असून एक एकही कारवाई झालेली नाही महाराष्ट्र राज्य प्रतिबंधित कायदा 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 असून या कायद्याची अंमलबजावणी सोलापूर शहरातील पोलिसांकडून होत न, होत नाही संविधान विरोधी कृती असून संघटित गुन्हेगारीला वाव देण्याचा काम सोलापूर शहरातील पोलीस करत आहेत तरी आमची एवढीच मागणी आहे की जे खुले जुगाराटे सुरू आहेत त्यांच्यावर तात्काळपणे कारवाई व्हावी त्यांना अंतर्गत कारवाई व्हावी व्हावी तसेच जे पोलीस अधिकारी आहेत त्यांची चौकशी निलंबनाची कारवाई व्हावी व देशद्रोही देशद्रोही कृत्य केल्यामुळे त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी जोपर्यंत या सर्व जुगाराटे धंदे बंद होत नाही तोपर्यंत आमचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू असणार

हावेद जुगारट्ट्याच्याबद्दल या चालू असलेले हावे जुगार या शहरातील त्या ठिकाणी त्यांनी आंदोलनं बसलेत आज भाऊजनक अभियान महाराष्ट्रातील वतीने मेलला जाहीर पाठिंबा देतो